आणि पेटीकोट कुठं भेटेल ताई? मला याच्या खालचा पेटीकोट लागणार आहे इथं आपल्या ना याच्यामध्ये.
नॉवेल्टीमध्येच आहे.
नॉवेल्टीतच इकडे नाही होणार.
ते तू कसं आहे, तुमची हाईट आहे ना, त्याच्यामुळे इकडं जास्त.
हां हां, हाईट काय, आणि इथे पण असं नाही दबल्यासारखं पाहिजे, फ्री पाहिजे तर मी श्वास घेऊ शकते.
हम्म. तुम्ही मोजलेत ना सगळे ब्लाऊज?
नाही नाही ताई, मोजून घ्या किंवा मग याच्यातच सगळं ठेवा ना, जेही काही असेल.
एक ड्रेस आहे का? याची पॅन्ट नाही आहे.
याची पॅन्ट नाही आहे, तो ड्रेस ठेवा त्याच्याखाली.
हा मापाचा. हा ड्रेस. हे पकड. एक, दोन, त्याचं अस्तर आहे.
त्याचा आता नाही कमी घेऊन गेली आहे.
हं. दोन झाले.
हं.
हे तीन धरते. हं? चार. याचं हे कोणत्याचं?
ताई हे याचं याला येईल ना, हे वालं हे याचं आहे असतं. हे याचं याला येईल का? आणि हे वालं याचं आहे बहुधा.
हां हां. दाखवते. नाही, हे यालाच पाहिजे.
अच्छा,
याला हे लावलं पण नाही, हे पण नाही.
हे पण आणूच का?
आणावंच लागेल, कारण कसं आहे ते एक कपडा दिसेल तो.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. मग आता दीदीचं कसं एज्युकेशन
आता तिचं इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेणार.
झालं?
घेणार नाही अजून, अजून काहीच नाही प्रोसिजर.
नाही ना? मग मी ते मला ब्लाऊज दिलंय का तुम्ही? याचं ब्लाऊज दिले असेल तर पण सांगा.
ते बघा बरं.
ब्लाऊज दिला ब्लाऊज तुमच्याजवळच आलं का ते बघा.
नाही, याच्यात इथे.
हे इथे आहे.
इथे इथे याच्यात.
नाही, हा वाला वेगळाच आहे.
नाही.
हा, हे पॅटर्न सांगायचं राहिलं. हे ना मी साडी आणली, ह्या साडीला हे ब्लाऊज आहे, पण हा ब्लाऊज असा याच्यावर उठून नाही दिसत.
हं. म्हणजे
ह्याच्यावर ही साडी आहे, साडीमधला ब्लाऊज आहे, पण हा तेवढा असा उठून नाही दिसत.
पण तुम्ही मग ह्याच्यावर दुसरं आणलं का?
मग हे करू का असं तुम्हाला चॉईस विचारत आहे.
तर त्यांनी कॉन्ट्रास्ट कशामुळे दिला?
त्याच ह्याच्याने आणले मी की मला मॅच होईल. मी बऱ्याच जणांच्या फोटोवर पाहिले, पण तेवढं असं म्हणजे चांगलं नाही दिसत आहे आणि छोटं आहे असं बहुतेक असं वाटतंय.
पण ना कॉन्ट्रास्ट चांगलं दिसेल मला तरी वाटतं.
मग त्याला आपण काही छोटं होईल का? म्हणजे तुम्हाला काय वाटतं? कारण खूप असं लुळं पुळं बोलतात ना काही, तसं आहे.
लोळं पोळं नाही, म्हणजे ब्लाऊज होईल पण बाही
छोटी होईल ना? मग तिला आपण एक्सटेंड कशी मारायची? थोडंसं काय त्याच्यात कपडा मॅच करायचा.
तुम्हाला मोठंच पाहिजे का?
थोडं माझा हा प्रॉब्लेम इथे काळं काळं झालं.
मग ऐका ना, मग तुम्ही हे 1 मीटर आणलं का?
आणि पुन्हा मी त्याला मला वाटतं ही लेस पण कुठे केली? हां, लेस पण ठेवली. त्याला एक्सटेंड करता येतं त्याला बघा असं.
अच्छा. घ्या शिवून, कारण कोणत्याही साडीला अजून कलर दुसरा असेल तर घालता येतो.
ह्याच्यावरनं हिलाही सूट होऊन याला करता येते का?
ही लेस,
हां, मोठं हाईटला करण्यासाठी.
पण आता ही लेस याला
हिला दाबून
ऐका ना, एक तर ना कटिंगच्या वेळेस कळल बाही किती बसून किती आपण ह्याला अस्तर लावून ह्याला हां पुढे करता येईल असं होईल.
पुढे करता येईल. मग याचं मी हे नाही घेतलं, अस्तर नाही आणलं, मग आणून घेऊ का?
हां आणून घ्या, ते घेऊन
आणि याचं पण याला अस्तर लागतंय.
अस्तर लागतं त्याला,
याचं हे आहे का मग अस्तर? नाही ना,
जमतं पण त्याला काही फरक पडत नाही.
नाही ना.
ते कसं कपडा असं काही पातळ नाही ना. हा पण एक एक मीटर आणलीत ना अस्तर.
हां, हे मी बघू बघूच आणले तर आता फक्त तुम्ही एक मोजून याचा अंदाज घ्या. हे नाही माहीत मला. मी जेवढा ब्लाऊज त्याच्या दुप्पट आणलेले, म्हणजे समजा 1 मीटर आहे, 20 पॉईंट 30 पॉईंट एक्स्ट्रा आणले, कारण मध्ये एका टेलरने खूप घुमवलं मला, नाही हो होत नाही हो, नाही हो होत नाही हो असं मध्ये.
तुमची बाही लांब असणार.
मग अंदाज करा, मग हे शिवूनच घेऊ, छान वाटेल. हं?
कसं कॉन्ट्रास्ट अजून छान वाटतं.
छान वाटेल ना, ठीक. हा एक मग तुमचा एक्स्ट्रा ब्लाऊजचं झालं, ते साडीचं पिको झालं आहे त्याच्यात. थोडे माझे ब्लाऊज आणि एक एक ड्रेस द्या, मी उद्याचं देते. मग 50%वाले जे जे राहिले ना ते नंतर द्या, कारण इकडचे थोडे महत्त्वाचे आहे, याच्यातले महत्त्वाचे हे वाले, आणि दुसरे मग मी करून घेईल ॲडजस्ट.
चालेल चालेल. हो हो.
एवढं घालायला कुठं वेळ असतो ना.
शिलाई उद्यापासून सुरू करताय मग?
हां, उद्यापासून करावंच लागणार आहे तरच म्हणजे पटकन जाणं होईल वापस.
जर समजा आमच्या ताई आल्या तर मी इथे आणून दिले तर प्लीज द्याल हां.
चालेल चालेल चालेल.
एखाद्या वेळेस माझं लेट करा पण त्यांचं मग द्याल, कारण काय आहे, त्या तर मानतच नाही. कसं झालं, आमची सगळी खरेदी झाली ताई मुलीची याची.
हं.
आम्हाला हा द्या ना, हे वाला एक द्या. याचं याला झालं वाटतं ना, आता आणायची गरज नाही.
याचं तुम्ही घेतलंय का ब्लाऊज?
घेतलंय ना?
बघा.
नाही होत आहे,
कसं जास्त ब्लाऊज असल्यामुळं गोंधळ होतो.
गोंधळ होतो. हां, नाही याच्यावर याच्यात आहे का?
काढून पाहू आपण. हे तीन एकाच म्हणजे अस्तर आहेत हा.
अस्तर एकच आहे, हे तीन आहेत.
हां, 3, 4, 5 आणि 6.
हां हां, इथे आहे बघा ताई.
ही साडी ठेवून द्या.
साडीला पिको होईल का मी करून घेईल?
करून घ्या.
हे घेऊन चला.
हं. हे हे 6 झाले. हां, हे 7, 8, 8 आणि हे 9.
हं. हं.
हे त्याचं अस्तर का?
एक कुठंतरी वेगळं झालंय आता, ते काही कळायला मार्ग नाही. हा कशाचा आहे?
9, 10, 11, 12. पण ऐका ऐका ऐका, ते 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 द्या, ते त्याला चालतंय जास्त. ते द्या ना.
आताच ना
हां, आताच. हां,
हे चालतं.
चालतं, परफेक्ट एकदम. आणि ते होतं ना हे वालं, नाही कुठं तुम्ही घेतले का वापस याचं चॉकलेटीवालं? चॉकलेटीवालं वापस.
ते याचं आहे की काय मग? ते याचं असावं किंवा नाही, याचं याला आहे ताई, बहुतेक त्याचं असेल मग.
हां, तेच. हां, याचं याचं याचंच आहे.
असा गोंधळ होतोय ना, सुचेच ना. एक दोन.
थांबा, परत काढून पाहू आपण.
माझ्याकडे दोन ब्लाऊजचे आहेत बघा.
थांबा, याच्यात असू शकते. नाही का?
हे दोन ड्रेस आहेत. हे मापाचं. थांबा, याच्यात पाहू का?
माझ्याकडे दोन आलेत पहा.
हां, एक याचं त्याला टाकलं, हे याचं याला टाकलं आणि हे त्याचं याला टाकलं. फक्त एक आता. हां, हे. हां, यालाच यालाच याला अस्तर लागेल.
याला लागेल ना? त्याला 1 मीटर आहे बघा ते.
हां, 1 मीटर, 1 मीटरच्या थोडं जास्त आणा, कारण बाही तुमची समोर मोठी आहे.
जास्त आहे. चालेल. झालं मग काम.
हां.
हं? फक्त आता तुम्ही लिहून घ्या आणि ते एका ह्याच्यात टाकलात का काय इकडचं तिकड थोडीच होणार आहे.
5 आणि 3, 5 आणि 3 8, 9, 10, 11 आणि ते घेतलं तुम्ही ते 12. 12 मोजले होते ना?
हे हे येऊ मग.
हे हो, चालेल.
आणि दोन ड्रेस.
बरं, याची उंची वगैरे एकदम परफेक्ट आहे.
एकदम छान आहे, पाहिलं ना ताई तुम्ही? फक्त मला काय प्रॉब्लेम असतो की माझा ती ब्राची पट्टी आहे ना थोडी त्याच्या खाली राहावं.
चालेल.
इथून तुमच्याकडून झाले की मग मला एक वर्ष काय टेन्शन नाही. <laughs> पेटीकोटसाठी कुठं जावं लागेल?
तुम्ही नॉवेल्टीमध्ये जा, कारण तुमची हाईट तिथंच भेटणार.
नॉवेल्टीच का? चालेल चालेल, ठीक आहे.
हो हो हो, चालेल.
येऊ मग ताई. दुपारी उद्या असंच 5-6ला.
हं, चालेल.
येते मी. आता हे अंजलीमध्ये घेतलं तर चालेल ना?
हो, चालेल ना, चालेल.
अंजली किंवा सेंटर?
हो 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 हो.